विटा पोलीस स्टेशनमधील एक कर्मचारी संशयितांची गोपनीय माहिती लोकप्रतिनिधींना देतो, त्यामुळे त्यांच्याकडून अनेक प्रकरणात हस्तक्षेप होत आहे. त्यामुळे विटा पोलीस ठाण्याच्या संबंधित पोलीस कर्मचाऱ्याची खातेनिय चौकशी करून कारवाई करावी, अशी मागणी भाजपचे जिल्हा सरचिटणीस पंकज दबडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून केली आहे. त्यामुळे सत्ताधारी महायुतीतील भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातला स्थानिक विसंवाद चव्हाट्यावर आला आहे. विटा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी अमोल पाटील यांच्या विरोधात स्थानिक भाजपाचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले आहेत. भाजपचे जिल्हा सरचिटणीस पंकज दबडे, अनुसूचित जाती सेलचे संदीप ठोंबरे, खानापूरचे नगर पंचायतीचे गटनेते मारुती भगत, आध्यात्मिक आघाडीचे संतोष यादव आदी पदाधिकाऱ्यांनी पत्रकार बैठक घेतली. त्यांनी थेट नाव घेत आरोपांच्या फैरी झाडल्या. ते म्हणाले, विटा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी अमोल पाटील याचा कारभार वादग्रस्त आहे. हा कधीही पोलीस वर्दीत नसतो. विटा पोलीस ठाण्याअंतर्गत अनेक प्रकरणांची तो थेट स्थानिक प्रतिनिधी म्हणजेच खानापूर मतदारसंघाच्या आमदारांना फोन करून गोपनीय माहिती देतो. परिणामी अनेक गुन्ह्यांची प्रकरणे बाहेरच्या बाहेर रफादफा होत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अनेक प्रकरणात तर तो सरळ सरळ दलाली करीत आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात असतानाही त्याने असेच प्रकार केले होते. या प्रकारांना कंटाळून अनेक पोलिसांनी बदल्यांचे अर्ज दाखल केले आहेत. वास्तविक आम्ही चांगल्या पोलीस किंवा अधिकाऱ्यांच्या कायमच मागे असतो, परंतु हा कर्मचारी बराच उपद्व्यापी आहे. एका वर्षात 3 पोलीस ठाणे त्याला कशी मिळाली? त्याच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स काढा, त्याच्यावर कोणाचा राजकीय वरदहस्त आहे याचीही चौकशी करा, अशी मागणी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून केली आहे. तसेच या प्रकरणी गरज पडल्यास आमदार गोपीचंद पडळकर यांना घेऊन मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही भेटणार आहोत, असेही पंकज दबडे, मारुती भगत आणि संदीप ठोंबरे यांनी सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.